सगळ्यांना नमस्कार. इथं उपस्थित असलेले आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचे तालुका अध्यक्ष SN बापू जगताप, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश मामा खोमणे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचे सगळे इथं उपस्थित असलेले निष्ठावंत स्वाभिमानी कार्यकर्ते, ज्येष्ठ पदाधिकारी, आपल्या गावातले सगळे ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, इथं उपस्थित असलेले सगळे वडीलधारी मंडळी, विशेष करून माझे महिला बहिणी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित राहिल्यात, त्याचा एक आनंद वाटतो, एक समाधान वाटतो. आणि इथं उपस्थित असलेले माझे सगळे तरुण मित्रांनो, खरं तर इथं श्री भैरवनाथ एकता नवतरुण प्रतिष्ठाननी मला आज आरतीचं मान दिलं आणि इथं बोलवल्याबद्दल तुमचं पण मी मनापासून आज इथं आभार मानतो. ह्याच्या आधी पण मी आपल्या गावात बऱ्याच वेळेला येऊन गेलोय. सुरुवातीला निखिलच्या घरी पण आपण तेव्हा जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला, त्यावेळेला लोकसभेचा प्रचारासाठी आम्ही सगळे आलेलो. त्याच्यानंतर आपण आभार दौरा घेतला, तो आपण आपल्या गावाच्या मंदिरात घेतला. आणि आज खरं तर इथं आपण एक गावभेट दौऱ्यानिमित्त सगळे आपण आज इथं आलोय, पण त्याला आपण एक नाव द्यावं असं आम्हाला सगळ्यांना वाटलं आणि आपण स्वाभिमान यात्रा असं नाव या दौऱ्याला, या यात्रेला आपण दिलं. आता स्वाभिमान यात्रा आपण हे नाव का दिलं? कारण महाराष्ट्र कधी दिल्ली समोर झुकला नाही, पवार साहेब कधी गुजरात किंवा दिल्ली समोर झुकले नाहीत. आणि पलीकडच्या राज्यामध्ये अनेक लोक आहेत जे आज दिल्लीमध्ये पण अदृश्य शक्ती जी त्यांची आहे आणि ते पवार साहेबांना संपवायची भाषा करतात आणि त्यासाठी त्यांनी पक्ष तोडला, कुटुंब तोडायचा प्रयत्न केला, चिन्ह दुसऱ्यांना देऊन टाकलं. पवार साहेब संस्थापक अध्यक्ष आहेत पक्षाचे, आज ते आपल्यामध्ये आहेत, तरी पण त्यांचं चिन्ह दुसऱ्यांना देऊन टाकलं, पक्ष दुसऱ्यांना देऊन टाकला.
खरं सांगायचं तर मला आनंद आहे, कारण आज आपल्याला अजून चांगलं चिन्ह हे मयुरेश्वराच्या कृपाने भेटलं आणि तुतारी वाजवणारा माणूस हे आज तर आपलं चिन्ह अजून गाजलं आणि महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला तिथं 8 पैकी 8 खासदार निवडून आले. 9 आले असते. आपलं साताऱ्याचं सीट थोडक्यात गेलं, कारण ते पिपाणी तुतारी ह्या सगळ्या वादामध्ये पलीकडच्या लोकांनी चिटिंग केलं, त्याच्यामुळं ती एक जागा गेली. पण 10 पैकी आपले 8-9 जागा येतात, कारण पवार साहेबांचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड वारं होतं आणि तेच वारं आज सुद्धा आहे. 2 महिन्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुतारी वाजणार म्हणजे वाजणारच आणि बारामतीमध्ये पण वाजणार. पण त्याच्यासाठी स्वाभिमानी बारामतीकर, तुम्ही पवार साहेबांची साथ तेव्हा पण सोडली नाही. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की इथून पुढंही तुम्ही त्यांची साथ सोडू नका, त्यांचे विचार घेऊन आपल्याला सगळ्यांना पुढं जायचंय. आता पवार साहेबांचे विचार म्हणजे काय? पवार साहेबांचे विचार म्हणजे पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकर साहेबांचे विचार घेऊन आपण पुढं चाललोय. आज आपण या यात्रेचं नाव स्वाभिमान यात्रा ठेवलं, कारण पवार साहेबांच्या स्वाभिमानाचा प्रश्न आता निर्माण झालाय. हे दिल्ली आणि गुजरातची काय लोक पवार साहेबांना शह देण्याचं काम करतायत, त्यांना कमीपणा दाखवायचं ते काम करतायत, त्यांना संपवायचं ते काम करतायत. काही लोक आपल्या बारामतीमध्ये येतात आणि बारामतीमध्ये येऊन आणि चुटकी मारून ते सांगतात की आम्हाला पवार साहेबांचा पराभव करायचा आहे. पण तुम्ही ते होऊन देणार आहे की नाही? काय हे हे खरं तर माझं क्षेत्र नव्हतं. मी या सगळ्या क्षेत्रापासून दूर होतो. मी माझे माझी कामं बघायचो. मला विद्या प्रतिष्ठानची जबाबदारी दिलेली, कुस्तीगीर संघाची जबाबदारी दिलेली, माझे व्यवसाय आहे ते मी बघत होतो आणि त्याच्यामध्ये माझ्या माझ्या कामामध्ये मी व्यस्त होतो. पण लहानपणापासून जर कुणाला मी मानलं, आजोबा म्हणून आहे त्याच्यामुळं सांगत नाही, पण जर कुणाला मानलं तर मी फक्त पवार साहेबांना मानलं. आणि मी लहानपणापासून त्यांचा चाहता होतो, त्यांचा फॅन होतो. जे काय म्हणायचंय त्यांचं, म्हणजे डोळ्यासमोर आपण कोणतरी एक आयडॉल ठेवत असतो आणि माझ्यासाठी ते आयडल पवार साहेब होते. आणि जेव्हा सगळे त्यांना सोडून गेले तेव्हा मी भावनिक झालो. मला वाटलं आता आपण आजोबासोबत राहिलं पाहिजे.
त्यांनी खूप काय केलं आपल्यासाठी. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेला मुलगा 4 वेळा मुख्यमंत्री होतो, कृषी मंत्री होतात, संरक्षण मंत्री होतात, BCCIचे अध्यक्ष, ICCचे अध्यक्ष होतात. आणि आपल्या मातीत, आपल्या तालुक्यात जन्मलेला एक व्यक्ती एवढ्या उंचीवर जातो, आपल्याला त्यांचा अभिमान वाटतो. आणि मग ह्या वयात त्यांना शह देणं किंवा त्यांना सोडणं ते मला अजिबात पटलं नाही. आणि त्याच्यामुळं कोण असो किंवा नसो, सगळे गाव पुढारी, सगळे ही लोक एका बाजूला गेली आणि आम्ही काही ठराविक 2-4 लोक तेव्हा एका बाजूला राहिलो. तेव्हा मी कुठलाच विचार केला नाही, भावनिक झालो आणि विचार केला कोण माझ्यासोबत आलं किंवा नाही आलं तरी मी पवार साहेबांची साथ सोडणार नाही, मी त्यांच्यासाठी काम करत राहणार. आणि त्याच्यामुळं खरं तर मी इथं तुमच्या सगळ्यांच्या पुढं आलो आणि ह्या क्षेत्रामध्ये मी प्रचार करायला लागलो. नंतर हा भाग वेगळा आहे, तेव्हा दम दाटी भीतीचं एक वेगळं वातावरण होतं. एखाद्याचं दुकान बंद करायचे, एखाद्याची बदली करायचे, एखाद्याला नोकरीवरून काढून टाकायचे, म्हणजे असं कुणाच्या पोटावर पाय द्यायचं काम पवार साहेबांनी कधी केलं नाही. पण अलीकडच्या काळामध्ये बारामतीमध्ये आपल्याला त्याचा अनुभव मिळाला. त्याच्यामुळं लोक बाहेर यायला भीत होते. आम्ही तेव्हा जायचो, तेव्हा कुठेही गेल्यावर गावोगावी 5-10 असेच लोक दिसायचे. आज तुम्हाला समजू शकत नसेल की मला किती आनंद आणि समाधान वाटतोय एवढी इथं गर्दी बघून. तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद आज एवढा उत्स्फूर्त आहे, कारण ती भीती पण गेली आणि लोकसभेच्या निकालानंतर आपल्याला सगळ्यांना ते कळलं, दिसलं की स्वाभिमानी सर्वसामान्य जनता ही सगळी पवार साहेबांसोबत आहे. तुम्ही तुमच्या गावांनी आणि आपल्या बारामती तालुक्यांनी सगळ्यात जास्त लीड पवार साहेबांना दिलं, म्हणजे सुप्रियाताई त्यांची कन्या त्यांना दिलं. 48,000 मताचं लीड बारामती तालुक्यांनी दिलं आणि बारामती लोकसभा मतदारसंघाने 1.5 लाखपेक्षा जास्त मताधिक्यांनी सुप्रियाताईंना तिथं संसदेत पाठवलं. 1.5 लाख मतं कशाला म्हणतो? आपल्या पंतप्रधानांना तेवढी मतं पडली नाही जेवढी तुम्ही सगळ्यांनी सुप्रियाताईंना दिली.
पवार साहेबांचे विचार म्हणजे पुरोगामी विचार. पवार साहेबांचा मान आपल्याला ठेवायचा आहे. 50-60 वर्ष तुम्ही सगळे त्यांना मानत आलाय, त्यांच्या पाठीशी राहिलाय. आता एवढीच विनंती आहे की इथून पुढेही त्यांच्या सोबत तुम्ही राहावा, त्यांचे विचार टिकवा, आम्हाला पण तसाच आशीर्वाद द्या. तरडोली ह्या गावांनी नेहमी आम्हाला प्रेम दिलंय आणि मला खात्री आहे इथून पुढेही तुम्ही देणार आहे. पण आता आपल्याला साहेबांचा मान ठेवायचा आहे, त्यांचा स्वाभिमान जिथं होता तिथंच आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यामुळे ह्या यात्रेचं नाव आपण स्वाभिमान यात्रा असं आपण तिथं काढलेलं आहे. आता पवार साहेबांना हरताना आपल्याला बघायला आवडणार आहे का नाही? पवार साहेबांना हरताना आपल्याला हे सहनच होणार नाहीये, आपल्याला अजिबात आवडणार नाहीये. त्याच्यामुळं सगळ्यांना विनंती आहे, फक्त 50-60 दिवस राहिलेत, आपल्याला चांगलं काम करायचंय. आणि फक्त विधानसभा नाही तर आपले इथले सगळे निवडणुका असतील, मग ते कारखाने असतील, खरेदी विक्री संघ असेल, नगरपालिका, जिल्हा परिषद, सगळे निवडणुका आपल्याला सगळे निवडणुका आपल्याला ताकदीने लढवायचे आहेत आणि सर्वसामान्य जनतेतून आपल्याला लोक तिथं निवडून द्यायचेत. स्वच्छ प्रतिमेच्या चेहऱ्यांना आपल्याला तिथं निवडून द्यायचंय. नवीन युवकांना, युवतींना आपल्याला तिथं संधी द्यायची आहे आणि पवार साहेबांचे विचार घेऊन आपल्याला पुढं जायचंय. आता अलीकडं काय झालंय, सगळे गाव पुढारी एका बाजूला, सगळी जनता पवार साहेबांसोबत. अहो उलट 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 हे चांगलं आहे आपल्यासाठी, कारण ही सगळे आता आम्ही तरुणांनी वेगळं नाव दिलंय ते नंतर सांगतो तुम्हाला, पण ही सगळी जी गँग आहे ती एका बाजूला राहिली आणि जनता एका बाजूला. आता इथं सतीश मामा आहेत, जिल्हा परिषदेचे ते माजी अध्यक्ष आहेत, आपले SN बापू जगताप आहेत, ते आपले तालुक्याचे अध्यक्ष आहेत. हे दोघं पण आज मला पण मार्गदर्शन करत असतात. हे 40, 50, 60 वर्षापासून पवार साहेबांसाठी काम करतायत. त्यांनी पण अनेक मोठी पदं भूषवली.
पण स्वच्छ प्रतिमा त्यांनी ठेवली, त्याच्यामुळं आज पण ते समाजामध्ये फिरू शकतात आणि चांगलं काम ते करू शकतात. आणि असे पवार साहेबांचे कार्यकर्ते आणि पवार साहेबांचे नेते आयुष्यभर ते तसं तिथं राहिले. आज छोटंसं काय पद तिथं मिळालं, लगेच सगळे 4-5 अंगठ्या बोटावर, कडक पांढरे कपडे, गाडी पण 99 99 असं नंबर प्लेट घेऊन फिरतात, लगेच ते काहीतरी वेगळं स्वतःला समजायला लागतात. पण इथं बघा ना, हे पवार साहेबांचे खरे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि आयुष्यभर ते साहेबांसोबत राहिले, स्वच्छ प्रतिमा ठेवली आणि लोकांसाठी ते काम करत राहिले. आज पण लोक ह्यांचं नाव काढत असतात. आपल्याला पण अशाच लोकांना संधी द्यायची, युवकांना युवतींना आपल्याला संधी द्यायची आहे. आणि एका दृष्टीने हे चांगलं झालं, कारण हे सगळी लोक पक्षाच्या बाहेर गेली, त्याच्यामुळे आपला पक्ष स्वच्छ झाला. आपण परत एकदा एक नवीन सुरुवात करू शकतो आणि चांगल्या लोकांना जे जनतेतून निवडून येतात असल्या लोकांना आपण तिथं संधी देऊ शकतो. आणि परत एकदा आपण बारामतीला या पुरोगामी विचाराच्या, पवार साहेबांच्या विचाराच्या वाटेवर आपण घेऊन जाऊ शकतो. आता पवार साहेबांचे विचार मी म्हणतोय, पण पवार साहेबांचे विचार म्हणजे काय? शिक्षणावर त्यांनी जोर दिलं, विद्या प्रतिष्ठानसारखी संस्था काढली, शारदानगर, रयत शिक्षण संस्था, Malegaon engineering college, Someshwar engineering college, असे अनेक शिक्षण संस्था ते सांभाळत आलेत. रोजगार, मुलांना रोजगार मिळावा, मुलींना रोजगार मिळावा, त्याच्यामुळं त्यांनी बारामतीमध्ये MIDCची स्थापना केली. तिथं फक्त MIDC बारामतीमध्ये न आणता ते तिथं थांबले नाही, पण नवीन इंडस्ट्री पण इथं कशी येईल सतत त्यांनी हा पण प्रयत्न केला. असू दे रे, असू दे, असू दे. मग भारत फोर्ज असेल, पियाजो असेल, डायनामिक्स असेल, फेरेरो असेल, असे अनेक कंपन्या पवार साहेब इथं बारामतीमध्ये घेऊन आले आणि त्याच्यामुळं त्या काळात आपल्या मुलांना मुलींना तिथं <clears throat> रोजगार मिळाला. मुलींसाठी, महिलांसाठी त्यांनी बारामती टेक्स्टाईल पार्क पण काढलं, त्याची पण स्थापना पवार साहेबांनी केली. तिथं आज 3000 पेक्षा जास्त महिला तिथं काम करतात.
आता बेरोजगारी बारामतीत एवढी वाढली आहे की परत एकदा नवीन इंडस्ट्री, नवीन कंपन्या इथं कसे येतील हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. महिला धोरण जर कुणी आणलं असेल तर ते पवार साहेबांनी आणलं. महिलांसाठी आरक्षण, वायुसेनेत जर महिलांना कुणी तिथं जाऊ दिलं तर संरक्षण मंत्री असताना ते पवार साहेबांनी जाऊन दिलं. त्यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये समान हिस्सा हा निर्णय जर कुणी घेतला असेल तो पवार साहेबांनी घेतला. असे अनेक ऐतिहासिक निर्णय पवार साहेबांनी महिलांसाठी घेतले. आणि जेव्हा महाराष्ट्राचं महिला धोरण ठरलं, जे पवार साहेबांनी त्यांच्या पुरोगामी विचारांनी हे महाराष्ट्रामध्ये स्वीकारलं, राबवलं, त्याच्यानंतर केंद्र सरकारने तेच धोरण स्वीकारलं. हे आपले पवार साहेब आहेत, दूरदृष्टी असणारे हे आपले नेते आहेत. त्याच्यासोबत शेतकऱ्यांसाठी ते सतत काम करत राहिले. शेतकऱ्यांचे नेते जर अशी कोणाची ओळख असेल आज भारता देशामध्ये तर ती फक्त पवार साहेबांची आहे. KVKची स्थापना केली, कृषी विकास प्रतिष्ठानची त्यांनी स्थापना केली. तिथं गेल्यावर आपलं उत्पादन कसं वाढेल तिथं आपल्याला शिकवलं जातं, मार्गदर्शन दिलं जातं. त्याच्यामुळं थेट फायदा हा आपला होतो, तुमचा होतो. पाण्याचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. पुरंदर उपसा योजना असेल, जानाई सिरसाई असेल, अनेक पाझर तलाव तेव्हा त्यांनी बांधले, बंधारे बांधले, उपसा सिंचन योजना बारामतीमध्ये आणले. पण ह्या मागच्या 20-25 वर्षात जे पाईपलाईन वाड्या वस्त्यांवर जायला हवे होते किंवा जे कनाल दुरुस्त करायला पाहिजे होते किंवा जे लायनरचं काम राहिलंय ते करायला पाहिजे होतं, हे सगळं काम झालं नाही. आणि जे पवार साहेबांनी त्यांच्या काळात केलं आज पण ते सगळं ते तसं तिथंच आहे. आपली एक फाउंडेशन आहे, ह्या परिसरात बऱ्यापैकी आपण कामं पण केली. शरयू फाउंडेशनचं नाव आहे आणि आपली खाजगी वैयक्तिक आपली ही संस्था आहे. एक पोकलेन एक JCBच्या ताकदीवर आपण 2000 पेक्षा जास्त विहिरी खोदून दिलेत. ओढाखोलीकरण आपण बरंच केलंय तालुक्यामध्ये. माझी आई शर्मिला पवार त्या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत आणि ते हे काम करत आलेत. वृक्षारोपण आपण करत आलोय. पाणी नाही तो जीवन नाही हे आम्हाला समजतं, हे आम्हाला कळतं आणि त्याच्यामुळे हे शरयू फाउंडेशन फक्त पाण्याच्या प्रश्नावर आजपर्यंत काम करत आलंय. जर जर एक पोकलेन एवढं सगळं करू शकतं, तर जर उद्या आपल्याला शासनाची ताकद मिळाली तर 100 पोकलेन किती काम करतील हा पण विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. पण एक नियत पाहिजे, ह्या प्रश्नावर हे अडचणी सोडायचं आपल्याला काम करायची इच्छा पाहिजे आणि ते आपण करत आलोय, इथून पुढेही आपण करत राहू. आता हे सगळं आपण पवार साहेबांचे विचार म्हणतो. अलीकडं काय झालंय की थोडाफार निधी येतो, राज्य सरकारचा निधी, आता केंद्र सरकारचा निधी, हे निधी आपलेच पैसे आहेत, आपल्या टॅक्सचे पैसे आहेत, आपल्या GSTचे पैसे आहेत. ते निधी आणणार, एक मोठी इमारत बांधणार, त्याच 5 लोकांना सगळी कॉन्ट्रॅक्टरना, त्याच 5 कॉन्ट्रॅक्टरना सगळी कामं मिळतात. ते कोण आहेत तुम्हाला आम्हाला सगळी नावं पण पाठ आहेत. पण फक्त त्यांचा विकास झाला, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जिथं होते ते तिथंच राहिले. आता आमचं म्हणणं काय की एखादी बिल्डिंग नाही झाली तरी चालेल, पण हे सगळी कामं झाली पाहिजेत, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे, आपल्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ह्याच्यावर आम्ही सगळे काम करू. बारामतीचा पाया बांधताना पवार साहेबांनी पण हेच केलं आणि आता परत एकदा ह्याची गरज आहे आणि हे सगळं आपण करू. काही लोक म्हणतात त्यांच्याशिवाय विकास होणार नाही, हे अजिबात खरं नाहीये. विकास होत असतो, तो कुणासाठी थांबत नाही. आता एक एवढे इथं महिला आहे त्याच्यामुळं बोलावं असं वाटतं. विशेष म्हणजे आता इलेक्शनच्या 2 महिन्याआधी या सरकार शासनाने एक योजना आणली, लाडकी बहीण योजना म्हणे. ह्याच्या आधी थोडी आणली असती तर आमच्या लाडक्या बहिणींना अजून 2-4 वर्ष ही योजनेचा फायदा मिळाला असता. पण एखाद्या वेळेस लोकसभेचा निकाल बघितल्यानंतर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असेल आणि लगेच ही लाडकी बहीण योजना त्यांनी जाहीर केली. आणि एकतर जे 65च्या पुढं आहेत ते लाडके नाहीत, जे 18 ते 21 वयाचे आहेत ते पण लाडके नाहीत, जे टॅक्स भरतात ते लाडके नाहीत, ज्याची चारचाकी गाडी आहे ती लाडकी नाही. एवढे अटीतटी त्यांनी टाकले. पण जेव्हा पवार साहेबांनी 72,000 कोटीची कर्जमाफी केली तेव्हा कुठली अट न टाकता सरसकट त्यांनी कर्जमाफी केली आणि शेतकऱ्यांचा सातबारा त्यांनी कोरा केला. लाडकी बहीण योजना हे काय त्यांच्या खिशातून पैसे देत नाहीये, ते आपलेच पैसे आहेत. अहो माझे बहिणी मातांनो, तुम्हाला मी विनंती करतो, जेवढे पैसे घेता येतील तेवढे घ्या, हे आपलेच पैसे आहेत.
ते पैसे घ्या, त्याचा लाभ तुम्हाला जर घेता येत असेल तर तो घ्या. एकतर एक पण अक्षर जर तुमचं चुकलं ना फॉर्ममध्ये, चुकून जरी चुकलं तरी पण ते पैसे मिळणार नाही. पण ज्यांना कोणाला मिळत असेल ते तुम्ही घ्या, कारण आपलेच पैसे आहेत, सोडले नाही पाहिजेत. एवढीच तुम्हाला आज सगळ्यांना इथं विनंती करतो. आता पवार साहेबांच्या विचारांवर मी बोलत होतो. त्यांचे विचार म्हणजे काय? सर्वसामान्य जनतेचे विचार, शिक्षण, रोजगार, पाणी, महिला धोरण आणि शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे, त्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे. हे सगळे विचार घेऊन पवार साहेब आजपर्यंत इथपर्यंत आलेत. हेच विचार घेऊन आपण पुढं जाऊ. आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देतो की जर तुम्ही पवार साहेबांच्या विचाराच्या उमेदवारांना संधी दिली या सगळ्या संस्थांमध्ये, तर आजपेक्षा जास्त विकास आम्ही तुम्हाला सगळ्यांना करून दाखवू. एवढंच मी इथं सांगतो, थांबतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आभार मानतो.
आज सर्व ग्रामस्थांनी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले.